स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्रीपादवल्लभ श्री गुरु नमो नमः. स्वामी भक्त हो, श्री दत्ताची भक्ती केल्यामुळे काय काय आपल्याला फायदे होतात? मुळात म्हणजे श्री गुरुदत्ताची भक्ती कशी करायची, कोणाचीही भक्ती कशी करायची हा प्रश्न खरं तर कधीच पडायला नको. भक्ती करणं म्हणजे काय? तर भक्ती करणं ही मनापासून, तुमच्या हृदयापासून, तुमच्या अंतःकरणापासून भक्ती करणं म्हणजेच त्यांचं सतत नामस्मरण करणं, सतत त्यांचं नामस्मरण तुमच्या तोंडात असणं, त्यांचा सदैव तुमची त्यांची मूर्ती तुमच्या डोळ्यासमोर असणं म्हणजे भक्ती. नाही की फक्त संकटाच्या वेळेला तुम्ही त्यांची आठवण करा, ह्याला भक्ती म्हणत नाहीत. तर भक्ती म्हणजे काय? तर गरज नाही आहे की तुम्ही त्यांची फोटोची पूजा करा, तुम्ही त्यांच्या मूर्तीची पूजा करा. ही भक्तीमध्ये ह्या गोष्टींची गरज नाही आहे. ह्या भौतिक गोष्टी आहेत, परंतु अंतर्गोष्टी काय आहेत? तर अंतर्गोष्टी ह्या आहेत की आपली जी भक्ती असते ती अगदी मनापासून असली पाहिजे, अंतःकरणापासून असली पाहिजे. जिथे तुम्ही बसाल, जिथे तुम्ही रममाण व्हाल, तिथे तुम्ही ईश्वराचं नाव घेऊन त्याच्यामध्ये लीन झालं पाहिजे, त्याच्यामध्ये मग्न झालं पाहिजे. ही खरी भक्ती. आता दत्तभक्ती म्हणजे आपण साधारणपणे काय करतो? तर दत्तभक्ती करतो म्हणजे आपण काय करतो? तर दत्त साधारणपणे आपण भौतिक पूजा जी करतो ती दत्ताची फोटो म्हणजे दत्ताची मूर्ती असेल तर खूप छान, नसेल तर दत्ताचा खूप छान मोठा फोटो घ्या, नाही मिळाला तरी छोटा फोटोसुद्धा चालेल. त्या फोटोला छान पुसा, स्वच्छ फडक्याने पुसून घेतल्यानंतर त्याला अष्टगंध लावा. अष्टगंध लावल्यानंतर तुम्ही त्याला फूल वाहा वाहा. दत्ताला नेहमी चाफ्याचं फूल खूप आवडतं, त्याच्यामुळे चाफ्याचं फूल दत्ताला तुम्ही वाहू शकता. त्यानंतर तुम्ही दत्ताला जे आवडतं त्याचा नैवेद्य दाखवा. आणि काहीच नाही जमलं तर दूध आणि साखर हे अगदी सिंपल, साधं, सोपं आहे, याचा नैवेद्यसुद्धा तुम्ही दत्ताला दाखवू शकता. इतकं सगळं झाल्यानंतर तुम्हाला दत्ताची जी भक्ती करायची ती तुम्ही करू शकता. म्हणजे कसं, तर तुम्ही दत्ताला दत्ताचं स्तवन म्हणा, दत्ताचं स्तोत्र म्हणा, दत्ताचं नामाचा एकशे आठ वेळा जप करा. आता दत्त नामाचा जप म्हणजे कोणता? तर ओम द्राम दत्तात्रय नमः ह्या नावाचा जर जप केला तर त्याचा खूप फायदा होतो. ओम द्राम दत्तात्रय नमः ह्या नावाचा एकशे आठ वेळा जप करा, यामुळे दत्तगुरू प्रसन्न होतातच. परंतु दत्तभक्ती केल्यामुळे नेमकं काय होतं? तर दत्तभक्ती आपण जी करतो, गरज नाही की फक्त ती गुरुवारी करायची, पण ज्यांना वेळ मिळत नाही त्यांनी ती गुरुवारी केली तरी पण चालेल.
आणि ज्यांना वेळ मिळतो त्यांनी ती रोज केली तरीसुद्धा चालेल. आपण जितकं रोज करू तितकं तुम्हाला त्याचं फळ अधिक चांगलं मिळणार. आता दत्तभक्ती केल्यामुळे फरक काय होतो, तर सात गोष्टींचा फरक आपल्याला अनुभवायला मिळतो. दत्तभक्ती केल्यामुळे व्यक्तीमध्ये सकारात्मक बदल दिसतात. नियमित दत्तभक्ती केल्यानंतर व्यक्तीचा स्वभाव अधिक शांत होतो, स्थिर होतो, आनंदी होतो. तसंच या भक्तीमुळे आत्मविश्वास आपला वाढतो, आत्मबल आपलं वाढतं आणि आपल्या मनातले जे नकारात्मक विचार असतात ते कमी होतात आणि मनाला शांती प्राप्त होते. आता हे होणारे बदल नेमके काय आहेत, तर पहिलं म्हणजे शांतता आणि स्थिरता. दत्तभक्ती करण्यामुळे त्या व्यक्तीमध्ये कमालीची शांतता निर्माण होते आणि कमालीची स्थिरता येते. म्हणजे कुठल्याही प्रकारे मनामध्ये कोणत्याही विषयाला घेऊन चल बिचल अजिबात होत नाही. निर्णय बरोबर घेतले जातात, योग्य घेतले जातात आणि मनाला जी शांती प्राप्त होते त्यामुळे ती व्यक्ती अधिक संयमी बनते. कोणत्याही परिस्थितीमध्ये न रागावता, न चिडता संयमीपणाने वागण्याची एक शक्ती त्या व्यक्तीमध्ये येते. दुसरं म्हणजे आत्मविश्वास. दत्तभक्ती केल्यामुळे तुमच्यामधला आत्मविश्वास इतका वाढतो, आत्मबल इतकं वाढतं की कुठलीही गोष्ट स्वतःहून करण्याची जिम्मेदारी स्वतःवरतीच आपण घेऊन ती पूर्ण पार पाडण्याची आपण जबाबदारी घेतो आणि त्याच्यावर आपण विसंबून राहतो की हे मी करणारच आहे आणि हे माझ्याकडून होणार आहे. हा एक आत्मविश्वास आपल्यामध्ये निर्माण होतो. आपल्या कार्यावर आपल्याला विश्वास वाटायला लागतो की आपण जे काही करणार आहोत ते आपण व्यवस्थितच करणार आहोत, याबद्दल विश्वास आपल्याला वाटायला लागतो. आणि ही जी आत्मशक्ती आपल्यामध्ये निर्माण होते ती शक्ती खूप महत्त्वाची असते. अगदी म्हणजे आपण म्हणतो ना की करंगळीवरती श्रीकृष्णाने पर्वत उचलला होता, तर ती भक्ती कुणाची होती? श्रीकृष्णाने ती जी भक्ती कुणाची केलेली होती, त्या भक्तीच्या जोरावरती, त्या आत्मविश्वासाच्या बळावर त्यांनी एका करंगळीवर पर्वत उचलला होता. तिसरी गोष्ट म्हणजे नकारात्मक विचार कमी होतात. दत्तभक्ती केल्यामुळे काय होतं की नकारात्मक विचार कमी होतात आणि सकारात्मक दृष्टिकोन आपण ठेवायला सुरुवात करतो. प्रत्येक गोष्टीकडे आपण सकारात्मक दृष्टीने पाहायला सुरुवात करतो. मनामध्ये जितकेही काही आपल्या निगेटिव्ह विचार येत असतील, नकारात्मक विचार येत असतील, मनामध्ये जर दोलायमान अवस्था पूर्वी येत असेल की मी हे करू की नको करू, मी हे केलं तर हे व्यवस्थित होईल की नाही, तर ह्या प्रकारची जी किंवा मला माझ्याकडनं हे होणारच नाही अशा प्रकारची जी नकारात्मक भीती पूर्वी असायची मनात, ती पूर्ण निघून जाते.
त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्यामधली जी सकारात्मकता आहे ती वाढव वाढवता तुम्ही आणि तुमच्यामधली ती आपोआपच वाढत जाते. म्हणजे कुठल्याही गोष्टीचा विचार करताना आपण हे करू शकू, आपण हे करणार आहे किंवा आपण जे काही करणार आहे ते चांगलंच होणार आहे, हा विचार आपल्या मनामध्ये वाढत जातो. चार म्हणजे मानसिक आरोग्य जे आपलं आहे ते अतिशय छान राहतं. म्हणजे आजकाल बघा तुम्ही चिंता, स्ट्रेस हे लोक इतकं लोकांना त्रास देतात आजकाल की लोकं त्याच्यामुळे आनंदी कसं राहतात हे विसरूनच गेलेले आहेत. लोकांना आनंदी राहताच येत नाही. परंतु तुम्ही जर रोज दत्ताची भक्ती मनापासून केली तर तुमच्या मनावरचा जो ताण असतो, जी एक भीती असते मनामध्ये किंवा जी चिंता असते, ती चिंता हळूहळू हळूहळू कमी होते आणि तुम्ही त्या चिंतेपासून दूर व्हायला लागता आणि तुम्ही एखादी गोष्ट सहजपणे करू शकता. त्या गोष्टीची चिंता वाटणं तुम्हाला एकदम बंद होऊन जातं. पाचवं म्हणजे सकारात्मकता. दत्तभक्तीमुळे त्या व्यक्तीमध्ये सकारात्मकता प्रचंड कमालीची वाढते. स्व सकारात्मक दृष्टिकोन ती व्यक्ती ठेवायला लागते आणि प्रत्येक गोष्टीकडे सकारात्मक दृष्टीनेच ती पाहायला लागते. कुठल्याही गोष्टीमध्ये आपण नेहमी बघा साशंक असतो. सामान्य माणूस हा नेहमी साशंक असतो की मी हो मी जाईन, पण मग मी वेळेत पोचेन का ऑफिसला, मी हे करायला तर घेतलं आहे पण माझ्याकडनं मग हे काम होईल का नीट. तर ही जी साशंकता मनात सामान्य माणसांच्या असते ती हळूहळू दत्तभक्तीमुळे कमी होते आणि कमी होऊन होऊन ती सकारात्मक दृष्टी त्याच्यात वाढत राहते आणि आपोआपच तुमच्या मनामध्ये हा विचार यायला लागतो की नाही, हे काम काय अगदी सहज आहे, सोपं, मी करू शकतो अगदी लगेच. तर अशा प्रकारची सकारात्मकता मनामध्ये वाढते. आता सहावं म्हणजे आध्यात्मिक ज्ञान. आता जी व्यक्ती दत्ताची भक्ती अगदी मनापासून रोज करते तिला आध्यात्मिक ज्ञान आपोआप प्राप्त होतं. व्यक्तीला देवांबद्दल, जगांबद् जगाबद्दल अधिक जाणीव होते. आता इथे पुन्हा आध्यात्मिक ज्ञान म्हणजे काय हा खूप मोठा प्रश्न उभा राहतो. आध्यात्मिक ज्ञान ह्या विषयावरती एक वेगळा व्हिडिओ बनवू शकतो, हा असा हा वेगळा विषय आहे, तो एक विषयच वेगळा आहे. परंतु आध्यात्मिक ज्ञान म्हणजे मी एवढंच इथे सांगेन की तुम्हाला तुमच्या अवतीभोवती वातावरणात जे काही ज्ञान मिळत जातं त्याच्यातनं तुम्ही जे काही शिकता ते झालं आध्यात्मिक ज्ञान. आध्यात्मिक ज्ञान म्हणजे अनेक जणांचा असा गैरसमज असतो की देवाबद्दलचं असलेलं ज्ञान, देवाबद्दलचं ज्ञान असणं हे आहेच, परंतु त्यासोबत भोवतालच्या जगाचं ज्ञान असणं हेही आहेच. त्याच्यानंतर सातवं आणि शेवटचं म्हणजे भयमुक्त जीवन.
दत्तभक्तीमुळे व्यक्ती भयमुक्त जीवन जगायला सुरुवात करते. कोणत्याही गोष्टीचं भय, भीती त्या व्यक्तीला वाटत नाही. दत्तभक्ती केल्यामुळे व्यक्तीमध्ये अनेक सकारात्मक बदल होतात. त्यामुळे द दत्तभक्ती करण्याचा प्रयत्न सगळ्यांनी करायला पाहिजे आणि त्या दत्तभक्तीचा लाभ घेतला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी व्यक्ती दत्तभक्ती करते ती व्यक्ती जर तिच्यासोबत सदैव दत्ताचा फोटो तिच्या पर्समध्ये, म्हणजे स्त्री असेल तर तिने तिच्या पर्समध्ये आणि पुरुष असेल तर त्यांनी त्याच्या मनी पर्समध्ये, मनी पॉकेटमध्ये जर ठेवलं, तुम्ही कुठेही जगाच्या पाठीवर जा, तुमच्याजवळ भूत पिशाच फिरकणारसुद्धा नाहीत. इतकंच काय, तुम्हाला तसा अनुभवसुद्धा येणार नाही. इतकं दत्तभक्तीचं खूप महत्त्व आहे. तर ही जी दत्तभक्ती आहे ही प्रत्येकाने करावी. दत्ताचा अनुभव हा खूप वेगळा आणि अलौकिक असा अनुभव आहे, हा प्रत्येकाने घेऊनच पाहिला पाहिजे. तर असे हे जे सात मी अनुभव तुम्हाला ज्याचे फायदे होतात हे मी दत्तभक्तीचे सांगितले. मी नक्की तुम्हाला सगळ्यांना सूचित करेन की तुम्ही जर दत्तभक्ती करत नसाल तर तुम्ही सुरू करा. आजपासून दत्तात्रेयांचा जप ओम द्राम दत्तात्रेय नमः हा एकशे आठ वेळा म्हणणं किमान गुरुवारी फार शुभ आहे, जरूर म्हणा. तसंच दर गुरुवारी जमल्यास जमल्यास रोज तर फारच छान, पण नाही जमलं तर दर गुरुवारी तुम्ही दत्तात्रेयांच्या फोटोची, मूर्तीची पूजा करा, फूल वाहा, गंध अक्षता वाहा, तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्हाला शक्य होईल तसा तुम्ही नैवेद्य दाखवा आणि मनापासून हात जोडा. दत्तात्रय तुम्हाला प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांचे अनुभव फार वेगळे आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आवडला असल्यास एक लाईक जरूर करा. तसंच ही माहिती सगळ्यांपर्यंत शेअर करा, म्हणजे सगळ्यांपर्यंत पोहोचेल. नवीन असाल तर ब्रम्हांडनायक या श्री स्वामींच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ नवीन माहितीसह प्राप्त होतील. श्री स्वामी समर्थ.